नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. गावालगत असलेल्या शेतात सांड गायींचा सुळसुळाट. सर्कल प्रतिनिधी सुनिल बन्सोडे.हट्टी गावालगत बाबुराव पाटील यांची शेती आहे. शेतात मक्का पीक आहे. पण गावकऱ्यांनी देवाला सोडलेल्या गायींमुळे शेतकरी खूप हवालदिल झाले आहे. ह्या गायी सोडल्या यावर एक कमिटी काम पाहत असते. यांच्याकडे वारंवार तक्रार करून सुद्धा कोणीच लक्ष देत नाही. देवाला सोडलेल्या सात आठ सांड गायी आहे. शेतकरी यांच्या सांड गायींनी एक एकरपेक्षा जास्त मक्काचे पीक खाऊन टाकले आहे. ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच यांच्याकडे तक्रार केली असता कोणीच मनावर घेत नाही. शेतकरी बाबुराव पाटील जरारे हे एका वर्षापासून पॅरलेस आजाराने अंथरुणास पडून आहे. शेतकरी यांच्यावर आजारापायी खूप कर्जबाजारी झाली आहे. या वर्षी पाणी पाऊस चांगला आहे. शेतातील मालावर घेणेदेणे होईल असे वाटत होते. पण सांड गायीमुळे त्यांच्या पिकाचे खूप नुकसान होऊन पीक पूर्ण हातातून गेले आहे. शेतकरी खूपच हताशी झालेला आहे. तरी या मोकाट जनावरांचा वावर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सोडलेल्या गायींवर काम पाहणारी कमिटी यांनी थांबवावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.